मित्राचे लग्न असताना मोबाईल टॉवरच्या कॉन्ट्रॅक्टचे पैसे द्यावे यासाठी त्याचे घरातून अपहरण करून दोन पिस्तूल काढून त्याच्या डोक्याला लावून तुला कोणत्या पिस्तलमधून गोळी घालू अशी धमकी देणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार श्वेतांग निकाळजे याला पकडून भारती विद्यापीठ पोलिसांनी त्यांच्याकडून दोन पिस्तल जप्त केले आहेत. श्वेतांग भास्कर निकाळजे वयवर्ष सदतीस राहणार भीमनगर मंगळवार पेठ आणि ओम संजय गायकवाड वयवर्ष सव्वीस राहणार मंगळवार पेठ अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. श्वेतांग निकाळजे याची मंगळवार पेठ तसेच भारती विद्यापीठ भागात दहशत आहे. खून, खुनाचा प्रयत्न, बेकायदा पिस्तूल बाळगणे, दहशत माजवणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे निकाळजे याच्याविरुद्ध फरासखाना भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात दाखल आहेत. येरवडा कारागृहात काही वर्षापूर्वी निकाळजे आणि साथीदारांनी सांगलीतील एका गुंडावर हल्ला केला होता. या घटनेत गुंड गंभीर जखमी झाला होता. शिवाजीनगर न्यायालयासमोर निकाळजे आणि साथीदारांनी एका साक्षीदारावर पिस्तुलातून गोळीबार केला होता. याबाबत शिवा धनराज मुत्याळ वयवर्ष एकतीस राहणार दाभाडी आंबेगाव यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. फिर्यादी यांचा सिंहगड कॉलेज परिसरात स्टॉल असून त्यांनी आणि निकाळजे यांनी एअरटेल कंपनीचे टॉवरचे कॉन्ट्रॅक्ट घेतले होते. त्याचे पैसे द्यावेत यासाठी शिवा मुत्याळ याचे लग्न असताना दोन साथीदारांच्या मदतीने श्वेतांग निकाळजे याने आठ नोव्हेंबर रोजी रात्री पावणे बारा वाजता त्याचे अपहरण केले. भोर रोडवर उतरून त्याच्याकडील दोन पिस्तल काढून त्या फिर्यादींच्या डोक्यावर लावून तुला कोणत्या पिस्तलमधून गोळी घालू अशी धमकी दिली होती. इतर दोघा साथीदारांनी तू भाऊचे ऐकत नाहीस, तुझ्या डोक्यात कोयता टाकतो अशी धमकी दिली होती. त्यांच्या तावडीतून ते पळून गेल्याच्या रागातून त्या तिघांनी त्यांना शिवाजीनगर येथे गाठून मारहाण करून पिस्तूल लावून धमकावले होते. याबाबतचा गुन्हा भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार महेश बारवकर, मंगेश पवार, मंगेश गायकवाड, किरण साबळे, अभिनय चौधरी यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीवरून पोलिसांनी श्वेतांग निकाळजे आणि ओम गायकवाड यांना अटक केली. त्यांच्याकडे अधिक तपास केल्यावर निकाळजे याच्याकडून दोन पिस्तल आणि गुन्ह्यात वापरलेली कार असा एकूण सहा लाखांचा माल जप्त करण्यात आला आहे.